हॅलो,
आपला कॉल होल्डवर ठेवण्यात.
ते आलीचे पैसे विशाल उडत होता. हॅलो
कोण?
हॅलो
विशाल शेठ.
अरे शेठ, मला काय घेण नाही.
हॅलो. अहो तुम्ही बोलले ना शेठ आत्ता माझ्या संग.
काय बोललो तुम्हाला? मला काय घेणं देणं आहे का? तुम्ही माझ्या ड्रायव्हरला कसं उलट बोला तेच मला बोला.
अहो तुमचा ड्रायव्हर नाही, तुमचा ड्रायव्हर नाही, मला येऊन नाव घ्यायचं काय कारण आहे?
अरे विजय शेठ बोला तो तुम्हाला वाईट क्या बोला तो?
अहो पण त्याला गरज आहे तर त्याला येऊन खाली उतरून यायचं ना. त्यांनी खाली उतरून यायचं ना, त्यांनी खाली गाडीतून उतरून यायचं आणि म्हणायचं
हा,
ऐका ना, हॅलो.
इथं काम आहे.
ओ शेठ, मी काय बोलतो ऐका ना. ओ शेठ, आपलं काय यांचं नाव मी विसरलो.
किशोर कोळी नाव माझं.
मी काय बोलतो ऐका ना शेठ, कसं आहे माहिती आहे का ते आता ऐका ना, ते त्या दोघांचा काय संबंध होते बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे का?
ते आपल्याला काय करायचं शेठ?
ऐका, हां मग मी तेच बोलतोय.
अहो तुम्ही त्याला मारायला जाणार का ड्रायव्हरला?
कसं आहे तुम्ही विजय कोणाला
त्या ड्रायव्हरला हात उचलायला जाणार का? कोणी आहे? भले ठीक आहे, विजय शेठ विचारलं का?
ना मला नाही.
विजय नाही बोलला तो, शेठ आहे तो पण हॉटेलचा मालक आहे.
अहो मी
काय एवढं वाईट नाही बोललाय तो.
मी काय ऐका ना शेठ, मी काय बोलतोय, तो मॅटर जाऊन द्या, ते काय नाही एवढं ड्रायव्हरचं जाऊन द्या, सोडून द्या, त्याचं काय नाही एवढा मोठा विषय.
हा मग हा विजय शेठनी एवढा का त्याला बोलायचं? बघा हॅलो, आपल्याला यांच्या पॅकअपशी ऐका काय घेण देण माझा तर मी आलो.
मी काय म्हणतोय ऐका ना शेठ, मी काय म्हणतोय तो विषय, हा मग तेच मी बोलतोय, तुम्ही नका मध्ये बोलू शेठ.
ऐका ऐका ना शेठ, ऐका. मी मगाशी पण आलो, समीर अण्णा होता, सगळे होते.
शेठ बोला ना. हां
मी बोलो भाई देखो ये बात है, मेरा कुछ लेन देन है. मी गेलो निघून तिथून.
हां हां
विचारा त्यांना, मी आलो होतो.
आता शेठ ती ऐका ना, ती ऐका ऐका आता एक मिनिट, ती पोरगी तुमच्यासमोर आता काय म्हणती, पैसे बसून मी उडवले ना, ह्यांचे मित्र आहेत बसून उडवले आणि तिला फोन द्या, हे बोलतील तिच्या संग.
हॅलो ऐका
मी आहे ना.
एक मिनिट, नाही नाही तिला बोललो हॅलो शेठ बघा माझा याच्यात
हां
हां.
नको, तुम्ही आता ड्रायव्हरला मारायला गेलात हे चुकीचं आहे ना.
मग ड्रायव्हर येऊन आमची लायकी काढणार का?
अहो तर सोडा ना शेठ. अहो शेठ तो विषय जाऊन द्या ना.
सोडा म्हणजे काय? का सोडा?
ऐका ना शेठ, अहो मग आता काय, आता ठीक आहे चला, आता ते ड्रायव्हरचं जाऊन द्या ना विषय शेठ. मी काय बोलतोय आता,
अहो मारायला जायचं, तो काय गरीब माणूस, त्याला काय करणार मारून? तुम्ही काय हे करणार आहे का?
अरे शेठ ठीक आहे ना, जाऊन द्या ना आता, सोडा ना. मी काय बोलतोय शेठ, जाऊन द्या ना.
विजय शेठ एवढं पण रागू नका, आम्हाला पण राग येतो, लक्षात ठेव.
अहो शेठ ऐका ना, मी काय बोलतोय, जाऊन द्या ना यार.
विजय, हो विजय गायकवाड, आम्हाला पण राग येतो,
हॅलो.
ऐका ना शेठ, ऐका, तुमचा माझा ह्याच्यात काय रोल?
आम्ही राग दाखवू का सांगा?
तुमचा ड्रायव्हर आहे का तो? तुमचा ड्रायव्हर आहे का तो? ड्रायव्हर कुठला आहे?
माझा ड्रायव्हर आहे तो, माझ्या हॉटेलचा ड्रायव्हर आहे
मेघराजचा आहे, मेघराजचा ड्रायव्हर आहे तो. तो मेघराजचा ड्रायव्हर आहे, तुमचा ड्रायव्हर नाही आहे.
तो, माझ्या हॉटेलचा ड्रायव्हर आहे. बोलायचं आहे कोण किती पार्टनर आहे बोलू?
हा बोला कोणाला, तुम्ही मेघराजचा ड्रायव्हर आहे आणि काय दाखवायचं ना मला दाखवा, चला काय प्रॉब्लेम नाही, काय करायचं मला करा, हा करा.
हा असं आहे ना, ठीक आहे, ते बघतो आम्ही काय दाखवायचं आहे. ठीक आहे. ए बाय,
अहो शेठ मी काय बोलतोय, जाऊन द्या ना यार शेठ, तो काय विषय कशाला करताय तुम्ही यार.
नाही नाही त्याला दाखवायचं ना विजयला, मी दाखवतो. ए तेरा क्या मॅटर आहे बात कर.
अहो शेठ मी काय बोलतोय ऐका ना, दाखवा दाखवीला कोण कोणाला कमी जास्त नाही आहे, तो विषय नाही आहे यार.
ए कोण कोणाला कमी नाही आहे, मी तेच बोलतो, कोण कोणाला कमी नाही.
अहो शेठ ऐका ना, जाऊन द्या ना यार, तो मी काय बोलतोय ते ड्रायव्हरचा विषय.
पुरा माझा खानदान इथं आहे, मी बेलापूरचा आहे, नगरसेवक पासून आमदार खासदार सगळे माझा आहेत.
अहो शेठ ठीक आहे,
तो सोडा विषय, कोण कोणाचं नाही ना, मी तुम्हाला दाखवतो.
अहो मी पण नेरूळचाच आहे शेठ, मी पण नेरूळचाच आहे, काय ठीक आहे जाऊन द्या ना.
तो विजय बोलतोय ना, मी त्याला आधीपासून विजय शेठच बोलतोय, पण तो बोलतोय ना
हो शेठ ऐका ना, मी काय बोलतोय,
मी ऐका ना, तुमचा ऐका ना, तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, तुम्ही बरंच त्याला मध्ये घेऊ नका.
दाखवायचा, ठीक आहे मी दाखवतो काय
तो मेघराजचा ड्रायव्हर आहे, मेघराजचाच ड्रायव्हर आहे तो, तुमचा ड्रायव्हर आहे
कोणाला.
हो शेठ ऐका ना, हो शेठ मी काय
का तो?
तो माझा ड्रायव्हर, तुझा विजय, तू जास्त नको बोलू आता.
बोलतोय, जाऊन द्या ना. हो मी नाही, मी विजय शेठबद्दल मी सॉरी, अहो शेठ ऐका ना, हो शेठ मी काय बोलतोय तुम्हाला.
विजय, तू जास्त बोल नको आता, बस. मी तुला आता पण सांगतो, लक्षात ठेव.
हॅलो हॅलो
हा ठीक आहे,
माझं हां.
शेठ मी काय बोलतोय, जाऊन द्या ना तो विषय, सोडून द्या ना विषय,
बोले भाई. मॅडम काय करा,
मेरा पैकअप है, पैकअप क्लियर करे बस, अपना करवा लिया होटल वाले।
संपवून टाका ना यार.
मेघराजचा आहे कोणाचा, माझ्या गाडीत होता. तुझ्या त्या दिवशी गाडी असता मग मी बघितलं असं काय.
Hello
इज्जत आहे, लक्षात ठेव, कोणाची पण, कोणा कुठं बसलाय.
hello
आणि तू गाववाल्याशी पंगा घेऊ नको.
hello
कोण आहे बघायचं काय, तुला दाखवतो मी काय करायचंय ते, लिहून घे. हे घ्या. ए भाई क्या है तेरा, वो मेरा तेरा क्या संबंध नहीं है, ये बात कर. तू मेरे घर पे आए थे.
अबे बिल्कुल नहीं, आज पहली बार मिले हैं,
हाँ ये ले बात कर.
आज पहली बार मिले हुए। आपकी मम्मी की तबीयत ठीक नहीं इसलिए आई।
हॉस्पिटल में गई थी ना, वो बात कर ले, ठीक है.
हेलो।
धमकी की बात मत करो, हम इधर रहता है बोलो भाई, क्या
hello hello
मैंने मानहानि का टेस्ट कर, मैं टेस्ट करवा लूंगी अपना मानहानि का केस ठोक दूंगी इन पर, ऐसा
करना है कैसे बता, वो पहले बात कर क्या है.
hello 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 hello.
करेंगे। Hello. हाँ जी।
अरे मैं क्या बोल रहा है, सुनो ना, मैं क्या बोल रहा हूँ, सुनो, देखो अभी वो तो आप दोनों का जो मैटर है ना, आप अली को फोन करो, अली से बात करो.
अली को फोन नहीं उठा रहा, अली फोन नहीं उठा रहा, करे आप ऑफिस से लो पैकअप।
हाँ तो उसमें हम क्या कर रहे हैं, तो अभी हम क्या कर रहे हैं, मेरा 41 लाख रुपए उसके ऊपर निकल रहा है.
नहीं, आपने ऑफिस में खा लिया ना, तभी ऑफिस एक महीने के लिए बंद हो गया था सितंबर में, तो जब मैं जनवरी में आने लगी आपने मना कर दिया, फोन तक नहीं उठाया मेरा। उसके कहने पर ऑफिस आने में मना करवा दिया मुझे, ऊपर से सामने से फोन करके बोलता है मुझे कि मैंने मना करवाया, अब आके तो दिखाओ ऑफिस में।
किसने किसने मना किया उसके कहने पे कि?
हाँ, तो उन्होंने इतने अच्छे अच्छे पैसे दिए हैं।
अरे तो उसमें तुम हमें क्यों बोल रहे हो यार, हमारा क्या संबंध है उससे, आप जानो और वो जानेगा.
आपका संबंध है ना, आप अली की सुनते हो, आप अली की सुनते हो, उसके कहने पर चलते हो। उसने बोला मैं नहीं आऊंगी तो आपने मेरा फोन तक नहीं, अभी भी उठाया फोन कि नहीं आना, क्या ठीक है, ऐसा बोला।
अरे सुनो तो सही, किसने, आपने मेरे को कभी फोन किया
नहीं मेरे नहीं ठीक है, मैं भी धरने पर बैठूंगी महिला संस्था लेके आपके ऑफिस के बाहर, वही मीडिया के साथ, कि मेरा पैसा खाया, कि मुझे यूज किया, अली ने रेप किया। ठीक है, अली ने रेप किया, आपने पैसा खाया, पूरा जाएगा, पूरा जाएगा।
तो किसने किया उसको बोलो ना, हमारा क्या संबंध है.
आज तक मेरा किसी से रिलेशन नहीं था, किसी से रिलेशन नहीं था, अभी तक नहीं। अभी मैं अपना डीएनए टेस्ट करवा लूंगी ना, तो अभी भी ऑफिस वालों का केस करूंगी, उस पर भी करूंगी, तुम दोनों पर करूंगी, उस पर रेप का होगा, आपका भी होगा। आपने भी बस में हम साझेदारी है आपकी भी। आपने एक लड़की ने, एक मासूम लड़की का नाजायज फायदा उठाया।
हाँ तो ठीक है, तुम्हें जो करना है वो कर लो फिर. किसने उठाया, हमने उठाया क्या?
हाँ, आपने ही उठाया है।
हमने क्या उठाया?
एक तो नहीं, हाँ, एक तो ऑफिस का जितना पैसा है सारा रख लिया।
हॅलो हाँ जाओ, तुमको जो करना है. सेठ जाऊन द्या, त्यांचा नंबर ब्लॉक करा, जा जो करने का करने दे, जा. किसको महिला संचालक कोण मीडिया बीडिया सबको लेके आओ, जा पुलिस स्टेशन जाओ, जिधर जाना है जाऊन द्या. हो सेठ जिकडे जायचं तेवढं जाऊन द्या, काय उखाडायचं उखाड जाओ, जो झाटा उखाडना उखाडलो जाओ.
हाँ ठीक है,
अभी जिधर जाने का है ना भेंचोद उधर जाओ, जा.
हाँ ठीक है,
तुमच्या आईचा भोसडा तुमच्या पण, जो कोणला घेऊन यायचं घेऊन यायचा, आम्ही काय भेंचोद बाहेरून नाही आलो, तुमच्या आईची गांडचा.
हाँ ठीक है।
सेठ जे झाटा उखाडायचं.